अहिल्यानगर शहरामध्ये सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर रोजी लहुशक्ती आणि भीमशक्ती संघटनेच्या वतीनं भव्य न्याय मोर्चा काढण्यात आला. या मोर्चा जातीवाद, अन्याय आणि दलित समाजावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात असून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चात समाजातील हजारो कार्यकर्त्यांचा सहभाग होता. जय लहुजी, जय भीम, संजय वैरागला न्याय मिळावा अशा घोषणांनी संपूर्ण अहिल्यानगर शहर दुमदुमून गेलं. मोर्चामध्ये सहभागी कार्यकर्त्यांनी मातंग समाजावर होणारे अत्याचार थांबवावेत, जातीवरून अपमान करणाऱ्यांवर कठोर गुन्हे दाखल करावेत, तसेच संजय वैरागळ हल्ला प्रकरणातील आरोपीवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी अशा ठाम मागण्या केल्यात. याशिवाय दलित समाजावरील खोटे गुन्हे मागे घेणं आणि अनुसूचित जातींच्या आरक्षणाची नवी वर्गवारी तातडीनं जाहीर करावी अशा मागण्या देखील करण्यात आल्या. सोनई येथील दलित तरुण संजय वैरागळवर झालेल्या अमानुष हल्ल्यानं संपूर्ण समाजामध्ये संतापाची लाट उसळली. या घटनेमध्ये आरोपींनी त्याचं अपहरण करत मारहाण केली आणि अपमानास्पद कृत्य केलं. या प्रकरणातील आरोपीवर कठोर कारवाई व्हावी, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा लहुशक्ती भीमशक्ती संघटनेनं दिला. मोर्चा दरम्यान शांतता आणि शिस्त राखत हजारो नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. प्रतिनिधी मंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आपल्या मागण्या लेखी स्वरूपामध्ये सादर केल्यात. जिल्हाधिकाऱ्यांनी या मागण्या शासनाकडे पाठवण्याचंही आश्वासन दिलं. मोर्चाच्या शेवटी संघटनांच्या नेत्यांनी सांगितलं की जर आमच्या मागण्या लवकर पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही राज्यभर आंदोलन उभारू. आज अहिल्यानगरमध्ये दाखवलेली एकता, ताकद ही जातीवाद्यांसाठी स्पष्ट इशारा आहे. भविष्यात अत्याचार झाल्यास आम्ही चारपट ताकदीनं उत्तर देऊ. या मोर्चाच्या माध्यमातून लहुशक्ती भीमशक्ती संघटनांनी एकतेचा, न्यायाचा आणि आत्मसन्मानाचा आवाज बुलंद केला. समाजातील सर्व घटकांनी एकत्र येऊन दाखवून दिलं की जात नाही माणूस महत्त्वाचा. हा संदेश संपूर्ण शहरभर घुमला. या प्रसंगी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश अध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे, आरपीआय जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र भाऊ थोरात, विराट प्रतिष्ठानचे प्रदीप भाऊ सरोदे, मातंग समाजाचे नेते विजय पाठारे, भारतीय दलित महासंघाचे सुनील उमप साहेब, निलेश सरोदे, सुभाष वाघमारे, पावलास पवार, बाबा पाचरणे, कांतीलाल जगधणे, शिवसेनेचे मंजाबापू साळवे तसेच मातंग समाज बांधव आणि लहुशक्ती भीमशक्तीचे हजारो कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अहिल्यानगरमध्ये झालेला मोर्चा हा केवळ निषेध नव्हता, तर न्याय, सन्मान आणि अस्तित्वासाठी लढा होता. लहुशक्ती भीमशक्तीचा जयघोष आणि एकतेचा एल्गार आजच्या दिवशी संपूर्ण नगर जिल्ह्यात गुंजला आणि या आंदोलनानं समाजात नवी ऊर्जा, जागृती आणि ऐक्य निर्माण केलं.
तरुणावर ज्या पद्धतीनं हल्ला करण्यात आला आणि त्या हल्ल्यातून त्याच्यावर ज्या पद्धतीनं लघुशंका करून अपहरण करून मारण्यात आलं, याच्या विरोधामध्ये आज सर्व अहिल्यानगरमधील दलित संघटनांच्या वतीनं आज महामोर्चा अहिल्यानगरमध्ये काढण्यात आला होता, ज्याच्यामध्ये जे आरोपी आहेत याच्यातील सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या आरोपीवर मोक्का लावण्याचा मागणी आम्ही आज या मोर्चाच्या माध्यमातून केलेली आहे. आणि याच्यामध्ये असणारे जे आरोपी आजही अटक झालेले नाहीत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी याच्यासाठी आजचा हा अहिल्यानगरमधील हा मोर्चा काढण्यात आलेला होता.